चला तर आज मस्तपैकी एक मिठाईचा प्रकार बनवणार आहोत. एकदम छान, एकदम सुंदर, मस्त खुसखुशीत खमंग. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी आपल्याला इथे चिरोटे बनवायचे आहेत. चिरोटे बनवण्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे व त्यामध्ये चाळण ठेवून आपल्याला 2 कप मैदा हा गाळून घ्यायचा आहे. तर इथे मी 1 कप घेतला आहे. आता पुन्हा दुसरा 1 कप घेणार आहे. तुम्ही कोणत्याही कपाचं मेजरमेंट घेऊ शकता. आता हा छान मस्तपैकी गाळून घ्यायचा आहे. गाळून घेतल्यामुळे काय होतं की त्यामध्ये एअर तयार होते आणि त्यानंतर त्याच्यातला कचरा देखील निघून जातो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यामध्ये मी अगदी खाण्याचा जो चमचा आहे त्याने मी 8 चमचे मी इथे तूप घालून घेणार आहे. आणि तूप हे वितळलेलं आहे आणि नॉर्मल आहे, गरम वगैरे केलेलं नाहीये. आता हे सगळं तूप जे आहे आणि मीठ हे आपल्याला पूर्ण असं मस्तपैकी ह्या पिठाला चोळून घ्यायचं आहे, कारण आपण मोहन लावणार आहे. मोहन इतकं म्हणजे मोहन लावल्यानंतर आपले जे चिरोटे आहे किंवा जो खाजा आहे तो एकदम छान असा खुसखुशीत होणार आहे. बघा, अशी मूठ वळली गेली म्हणजे समजायचं की आपले हे जे मोहनचं जे तुपाचं प्रमाण आहे अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला जर वाटलं की कमी होतंय तर तुम्ही एखादा चमचा अजून घालू शकता, पण हे मेजरमेंट अगदी परफेक्ट आहे. आता आपल्याला थोडं थोडं करून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे पीठ कसं भिजवणार आहे, आपण जेव्हा पोळ्यांसाठी कणिक भिजवतो ना त्याच्यापेक्षा अगदी थोडीशी घट्ट आपल्याला ही भिजवून घ्यायची आहे. एकदम छान अगदी थोडं थोडं पाणी, एकदम लगेच पाणी नाही टाकायचं नाही तर मग आपलं हे सगळं पीठ सैल होणार आहे, पूर्ण ओलं होऊन जाईल. त्याच्यामुळे अगदी थोडं थोडं घेऊनच आपल्याला हा मस्त घट्ट गोळा तयार करायचा आहे. जसं आपण पुऱ्यांना भिजवतो किंवा आपण समोसांना भिजवतो ना तसं त्याप्रमाणे आपल्याला हा घट्ट गोळा असा भिजवून घ्यायचा आहे. एकदम छान असा मस्त भिजवून घेत आहे मी. बघा, आता इथे छान असा भिजवून झालेला आहे. आता भिजवून होत आहे तोपर्यंत मी सुनीता, Cook with Sunita Parate या चॅनलमध्ये तुमचं मी मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. बघा, एकदम छान अगदी झालेलं आहे. तर आपल्याला आता हे झाकून ठेवायचं आहे 15 ते 20 मिनिटं किंवा अर्धा तास तरी आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं आहे, मुरवून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपल्याला इथे जी चाचणी लागणार आहे ती करून घेणार आहे आपण आता. तर इथे मी 1 कप साखर घेतलेली आहे एका कढईमध्ये, गॅसवर कढई चढवलेली आहे आणि अर्धा कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे. बघा, अगदी साखर बुडेल इतकं. आणि आपल्याला ही साखर ह्या पाण्यामध्ये छान अशी विरघळून घ्यायची आहे आणि आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. बघा, एकदम छान अगदी मस्तपैकी साखर विरघळेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. पहा, मस्तपैकी साखर विरघळून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये मी इथे वेलची पूड टाकून घेतलेली आहे.
आणि थोडे केसरचे धागे देखील टाकणार आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, अन्यथा स्किप जरी केलं तरी चालणार आहे. तर केशरच्या धाग्याने कलर पण खूप सुंदर येतो आणि फ्लेवर देखील खूपच छान येतो, त्याच्यामुळे मी हे टाकून घेतलेले आहे. बघा आता छान मस्तपैकी उकळी आलेली आहे आणि अगदी 1 कप साखर आणि अर्धाच कप आपण पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपली ही चासणी बनायला पण अगदी खूप कमी वेळ लागतो. बघा तुम्ही पाहू शकता आता ही एक तार झालेली आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. बस अशी तार आली की आपला हा पाक जो आहे हा तयार झालेला आहे. तर आता आपण इथे गॅस बंद करून हा बाजूला काढून ठेवणार आहे. बघा एकदम छान. त्याच्या आधी आपल्याला आपले पुन्हा साखर तयार व्हायला नाही पाहिजे म्हणून इथे मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे, जेणेकरून आपले हे साखरेचे क्रिस्टल तयार होणार नाही. पहा आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून मग आपल्याला गॅस बंद करून आपल्याला कढई बाजूला करून ठेवायची आहे. आता इथे बघायचं आहे आपले हे अर्धा तास पीठ अगदी छान असं मुरत ठेवलेलं होतं, ते अगदी छान मुरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता पुन्हा आपल्याला व्यवस्थित असं एकसारखं करून घ्यायचं आहे. पहा इतकं छान मुरलेलं एकदम मस्त झालेलं आहे. आता हे छान मस्तपैकी असं एकसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे. पहा एकदम छान झालेलं आहे, मऊसूत एकदम मस्त झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवायचं आहे. तर आपल्याला यामध्ये साठा तयार करायचा आहे, जेणेकरून आपले जे चिरोट्यांचे जे पुडं तयार होणार आहे ते अगदी मस्तपैकी एकदम सुटायला पाहिजे एकदम छान. तर इथे मी 4 चमचे इथे मी मैदा घेणार आहे आणि 4 चमचेच आपल्याला इथं तूप घ्यायचं आहे. तूप हे वितळलेलं किंवा सेमी वितळलेलं असलं तरी चालणार आहे. तर इथे मी 4 चमचे तूप घेणार आहे. बघा एकदम छान आणि हे सगळं व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपला हा साठा तयार होणार आहे. छान अगदी क्रीमी होईपर्यंत आपल्याला हे मस्त फेटून घ्यायचं आहे. हे थोडंसं पातळ असलं तरी चालणार आहे. बघा एकदम छान असं मस्तपैकी क्रीमी होईपर्यंत आपल्याला मस्त फेटून घ्यायचं आहे. पहा झालंय ना, एकदम छान झालेलं आहे ना. याच्यापेक्षा थोडंसं पातळ झालं तरी हरकत नाहीये. तर आता इथे आपलं पीठ छान मस्तपैकी मुरलेलं आहे. तर आपण यामधले छान अगदी गोळे करून घेणार आहे. बघा आता हे एकदम छान झालेलं आहे. तर इथे मी एकसारखं करून आपल्याला मस्तपैकी गोळे करून घेणार आहे, कारण आपल्याला याच्या चपात्या लाटायच्या आहे. बघा ते इथे मी गोळे करून घेणार आहे. 2 भाग करून व्यवस्थित असं एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मस्त असे गोळे करून घ्यायचे आहे. मुलांना ना खूपच आवडत आहे चिरोटे, खूप म्हणजे खूप छान लागतात, अगदी खुसखुशीत तयार होतात. एकदा नक्की करून बघा तुम्ही, खूप छान लागतात. आणि आता सणासुदीचे पण दिवस चालू होणार आहे, त्याच्यामुळे गोड काहीतरी पाहिजेच आणि सणांनाच केलं पाहिजे असं नाही, नेहमी कधी ना कधी असं गोड खायची इच्छा होते. यामध्ये साखर जरी असली तरी पण कधीतरी साखर खाल्ली तर हरकत नाहीये. तर बघा आता हे असे छान असे गोळे तयार करून घेते. तर माझे हे टोटल 10 गोळे झालेले आहे. आता मी एक एक आणि हे झाकून ठेवायचे आहे, म्हणजे हवेमुळे हे वाळणार नाही किंवा सुकणार नाही. आणि यामधला मी आता एक गोळा घेतलेला आहे. तो गोळा आपल्याला हा मैद्यामध्ये असा छान मस्त बुडवून घ्यायचा आहे व याची छान अगदी पातळ आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. एकदम छान अशी पातळ लाटायची आहे. म्हणजे पोळीपेक्षा आपण पोळी लाटतो ना त्याच्यापेक्षा थोडीशी आपल्याला पातळ लाटून घ्यायची आहे. बघा किती छान अगदी मस्त लाटले जाते. तुम्हाला जर वाटलं तर मग मध्ये मध्ये तुम्ही मैद्याचा वापर करून पण ही पोळी लाटली तरी चालणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी लाटून झालेली आहे. बघा तुम्ही याची थिकनेस पाहू शकता, एकदम छान. बस एवढीच आपल्याला ही लाटायची आहे. तर मग मी ही सगळे चारीच्या आधी मी 5-5चा सेट तयार करून घेणार आहे. तर 5च्या सेटमधली एक पोळी आपल्याला मोठी लाटून घ्यायची आहे, कारण नंतर आपल्याला चिटकवण्यासाठी मदत होते याची. तर अशा प्रकारे मी ह्या सगळ्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता. तर ही पोळी मी एका प्लेटवर काढून घेते आहे व अशा प्रकारे बाकीच्या पण मी लाटून घेणार आहे. आता मी दुसरी देखील तुम्हाला करून दाखवते. अशाच पद्धतीने आपल्याला ह्या सगळ्या करून घ्यायच्या आहे. मस्त एकदम पातळ अशी छान लाटली गेली पाहिजे. आपलं पीठ पण छान मुरलेलं आहे, एकदम मस्त झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. बघा आता ह्या पाचीच्या पाची माझ्या ह्या तयार झालेल्या आहे. एक सारख्या आपल्याला करायचे आणि एक पोळी मोठी करायची आहे. बघा आणि पोळ्या तर आपण नेहमीच करतो, त्याच्यामुळे ह्या पटकन अगदी सरसरीत लगेच लाटल्या जातात आणि एकदम पटकन होतात, अजिबात वेळ लागत नाही. आता या सगळ्या लाटून झालेल्या आहे. तर आपल्याला आता एक पोळी घेतलेली मी यामधली, आपल्याला याच्यावर जो साठा आहे तो लावायचा आहे आणि अगदी पातळ लेअर लावायची आहे, अजिबात जाड वगैरे लावायची नाही आणि सगळीकडून एकसारखी लावून घ्यायची आहे, पूर्ण पोळीला लावून घ्यायची आहे आपल्याला. आता हे मी हा साठा पूर्ण व्यवस्थित लावून घेत आहे. बघा पूर्ण लावून झाले. आता त्याच्यावर आपल्याला ही दुसरी पोळी ठेवून घ्यायची आहे. बघा आणि छान अशी मस्त हलक्या हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये एअर नको जायला. आता दुसऱ्या पोळीवर पण मी असा व्यवस्थित छान अगदी साठा लावून घेत आहे व अशा प्रकारे आपल्याला ह्या पाचीच्या पाची आपले हे साठा लावून झालेले आहे. आता आपल्याला हा रोल तयार करून घ्यायचा आहे. बघा व्यवस्थित हा रोल करून घ्यायचा, अगदी घट्ट रोल करून घ्यायचा आहे. हलक्या हातानेच करायचा, अगदी दाबायचा नाहीये त्याला, अगदी वरच्यावर फक्त. आणि तो मध्ये सेंटरला जो आहे तो अगदी जाड जाड होत जातो, तर तो आपल्याला नंतर फिरवून फिरवून एकसारखा करून घ्यायचा आहे आणि हा असा चिटकवून घ्यायचा आहे, म्हणजे आपले पदर सुटणार नाही. तर मग मी हा एकसारखा करून घेतलेला आहे एकदम छान, तुम्ही पाहू शकता. आता हा सुरुवातीचा भाग मी काढून टाकणार आहे.
बघा आता कापून घेणार आहे. बघा आता एक एक इंचाच्या किंवा अर्धा अर्धा इंचाच्या आपल्याला या कट करून घ्यायच्या आहे. तर मी इथं अर्धा अर्धा इंचाचे ह्या सगळे कट करून घेणार आहे. चिरोटे म्हणा, खाजा म्हणा, आणि खूप सुंदर असं पीठ आपलं खूप छान असं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथ, एकदम छान. बघा एकदम छान अगदी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता लेयर्स किती छान आलेले आहे. आता तुम्ही हे असेच ठेवू शकता किंवा वरतून तुम्ही दाबू शकता किंवा प्रेस बोटाने देखील तुम्ही हे प्रेस करू शकता. तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही हे करू शकता. बघा आता हे आपले सगळे तयार झालेले आहे, छान अगदी तयार झालेले आहे. आता हे दुसऱ्या पण जो दुसरा सेट आहे त्याचे पण मी व्यवस्थित करून घेणार आहे. तोपर्यंत मी ते हे व्यवस्थित एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता हे सगळे काढून घेतले मी. यावर पण आपल्याला तोच अगदी रुमाल आहे तो झाकून ठेवायचा आहे, म्हणजे हे वाळणार नाही. तोपर्यंत मी दुसरी बॅच आहे ती देखील तयार करून घेत आहे. आता हे सगळे तयार झाले आहेत आपले. आता दुसरी बॅच देखील मी अशीच तयार करून घेणार आहे. बघा दुसरी पण आपली तयार झालेली आहे, ही पण बोटाने मी प्रेस करून घेत आहे. हे सगळे तयार झालेले आहे आपले, तुम्ही पाहू शकता. खूप छान होतात हे, खूपच मस्त होतात. आता इथे तेल गरम आपल्याला अगदी लो टू मीडियम करायचं आहे, अगदी जास्त नाही. अगदी गोळा टाकल्यानंतर पटकन जर वरती आला तर समजायचं की आपलं तेल जास्तच हीट झालेलं आहे. तर आपला जो आपण गोळा टाकला ना तर तो अगदी हळूहळू हळूहळू वरती यायला पाहिजे, म्हणजे आपले तेल अगदी छान गरम झालंय. नाहीतर मग काय होईल की आपले जे चिरोटे आहे किंवा जो खाजा आहे त्याचे सगळे पदर जे आहे हे पदर जे आहे तेलामध्ये सुटून जातील. तर हे हलक्या हाताने आपल्याला हे टाकायचे आहे, थोडे लांब लांब टाकायचे आहे, म्हणजे जास्त पण टाकायचे नाही. बघा मी 6-7च टाकून म्हणजे त्यांना फिरायला पण छान जागा मिळते.
दिला आहे.
पहा, आणि जोपर्यंत हे आपोआप वरती येणार नाही तोपर्यंत आपण यांना टच देखील करायचं नाहीये, कारण हे खूप नाजूक असतात. बघा आता मी हलक्या आता हे जसे छान असे वरती आलेले आहे तर यांना मी थोडंसं हलवून घेतलेलं आहे पहा. आणि कलर पण आपल्याला एकदम छान येईपर्यंत अगदी बघा किती सुंदर आलेला आहे कलर, तुम्ही पाहू शकता. तर हे खालीवर खालीवर सगळ्या साईडने आपल्याला एकसारखं अगदी फ्राय करून घ्यायचे आहे. बघा एकदम बदामी कलरवर आले की आपल्याला झाले असं समजायचं आहे. बघा किती छान अगदी मस्त तळले जात आहे. हे सगळं तुम्हाला लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला हे सगळं करून घ्यायचं आहे. आता हे झालेले आहे तर मी हे काढून घेणार आहे. बघा कलर पण अगदी सुंदर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे आपली चाचणी पण गरम आहे. जर आपली चाचणी गरम नसली तर थोडीशी गरम करून घ्या, कारण आपल्याला हे गरम गरमच आपल्याला अगदी कोमट चाचणीमध्ये टाकून घ्यायचं आहे.
बघा, एकदम छान अगदी. आणि जर आपली चाचणी खूपच गार झाली तर त्यावर तो लेअर चढणार नाही, कारण आपली ही चाचणी घट्ट होऊन जाणार आहे. आणि जर तुम्हाला यावर जर अगदी ही पातळ चाचणी आहे, म्हणजे एक तारी चाचणी, पण जर तुम्हाला चिरोटे झाल्यानंतर जर तुम्हाला याच्यावर व्हाईट व्हाईट पाहिजे असेल तर तुम्हाला मात्र दोन तारी चाचणी ही करावी लागेल. आता बघा, आता ही दुसरी बॅच देखील मी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. टाकताना मात्र तुम्हाला थोडेसे जर वाटत असेल तर थोडंसं अगदी ते चिटकवून घ्यायचं, बोटाने व्यवस्थित करून घ्यायचं आणि मग नंतर आपल्याला हे तेलामध्ये सोडायचं आहे. पहा, अशा प्रकारे मी ही दुसरी बॅच देखील अशी तळून घेणार आहे. दुसरी बॅच तळेपर्यंत आपली पहिली बॅच आहे ही अगदी मस्त आपल्या चाचणीमध्ये छान मुरणार आहे. बघा, आता हे देखील आपले मस्त तयार झालेले आहे. तर अशा प्रकारे मी हे सगळे तयार करून घेणार आहे आणि चाचणीत टाकणार आहे. बघा, आपली छान मस्तपैकी अशी चिरोटे म्हणा किंवा खाजा म्हणा हे तयार झालेले आहे. बघा, आणि यामध्ये मी केशर पण घातलेलं आहे. तर नक्की करून बघा. तोपर्यंत धन्यवाद.